PUNE अपघात प्रकरणासारख्या घटना पुण्यात वारंवार घडत आहेत-मेधा कुलकर्णी. पुण्यात अनेक अवैध व नियमबाह्य गोष्टींना उधाण आलं आहे, ज्यात प्रामुख्याने पुणे शहरातील अनधिकृत पब, बार, रूफ टॉप हॉटेल्स, त्यांची अवैध बांधकामे, रात्रीच्या वेळी उशिरापर्यंत चालणारी हॉटेल्स, स्नॅक्स सेंटर्स व रस्त्यावरील रात्रीचे खाद्यपदार्थाचे अनधिकृत स्टॉल यांचा समावेश आहे. यामुळे पुण्याचे सामाजिक स्वास्थ्य पूर्णपणे बिघडलेले आहे. वेदांत अग्रवाल संबंधित घटना हे त्यांचे एक प्रातिनिधिक उदाहरण आहे व अशा घटना पुण्यात वारंवार सातत्याने घडत आहेत.
मी आज सविस्तर चर्चा केली माननीय पोलीस आयुक्त यांच्याशी आणि सगळा आढावा त्यांच्यासमोर मांडलेला आहे की पुणे शहरामध्ये एकंदरीत पब असतील, बार असतील, नाईट लाईफ चे वेगवेगळे प्रकार असतील, रस्त्यावर खाद्य संस्कृती, खाद्यपदार्थांचे स्टॉल्स असतील आणि त्या ठिकाणी अंडा भुर्जी असतील किंवा नॉनव्हेजचे स्टॉल्स, त्याच्यामध्ये दारू उपलब्ध होणं, या सगळ्या गोष्टी रात्री रस्त्यावर चालत असतील, या गोष्टी सांगितल्या, रूफटॉपच्या बद्दलच्या कारवाया सांगितल्या. तर अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत की ज्या ज्या ठिकाणी अवैधपणे हे चालू आहे यांच्यावर कारवाई करण्यासाठी अर्थातच मी महानगरपालिकेच्या आयुक्तांना सुद्धा आणि त्यांच्या सगळ्या टीमला सुद्धा आता मी भेटणार आहे. पण या कारवाया करण्यासाठी एक टाइम बाउंड कार्यक्रम मी त्यांच्याकडनं आता अपेक्षित धरलेला आहे. त्या संदर्भात भेट घेतली. त्याचबरोबर आता जी घटना घडली तर त्या संदर्भातल्या दोन पब्सचं नाव, बारचं नाव त्या ठिकाणी येत आहे. त्याच्यातला ब्लॅक नावाचा जो बार आहे त्याच्या मालकाचं नाव FIR मध्ये नोंदवलं गेलेलं नाहीये, त्यांना का वगळलं अशा प्रकारचा प्रश्न मी त्या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. नक्कीच याचा लवकरात लवकर खुलासा मला मिळेल.
या संपूर्ण प्रकरणावरती ताई राजकारण होताना देखील दिसतंय, अनेक राजकीय नेते आंदोलन करताना दिसत आहेत.
मला असं वाटतं की हा आंदोलन करण्यापेक्षा प्रशासनाला आपण सपोर्टिव्ह रोल करून प्रशासनाकडनं कारवाई करून घेणं हे अपेक्षित आहे. आणि नक्कीच नागरिकांचा सुद्धा एक मोठा रेटा त्याच्यामध्ये आहे आणि तो रास्त पण आहे की जो काही दोषी ज्या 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 कोणी दोषी व्यक्ती आहेत त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे आणि माझी सुद्धा तीच आग्रहाची मागणी आहे. मला असं वाटतं जे वैधपणे चाललेल्या गोष्टी असतील, नियमामध्ये असलेल्या गोष्टी असतील, त्यांच्यावर कारवाई होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. जे रात्री उशिरापर्यंत चालू ठेवतात त्यांना आश्रय कोणाचा आहे, अभय कोणाचा आहे आणि त्यांच्या तिथे काय काय घडतं. आमच्या इथे रामबाग कॉलनीमध्ये एक बार आहे आणि त्या बारमधनं रात्री मोठ्या प्रमाणात ट्रकमध्ये लिकरच्या बाटल्या भरून गायब केल्या गेल्या. म्हणजे त्या ठिकाणी काहीतरी अवैध चालू होतं म्हणून त्यांना धास्ती होती ना. मग अशा ठिकाणी त्यांनी स्वतः सगळ्या गोष्टी रास्तपणे चालवाव्यात, म्हणजे त्यांना भीती बाळगण्याचं कारण नाही.